सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण का वाढत असतं, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढण्यामागे नक्की काय कारण असतं. तर तुम्ही जे तेलकट तुपकट खाता त्यामुळे तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं हे जरी खरं असलं तरी त्यासोबतच ज्यावेळी तुमच्या शरीरातील साखरेचं प्रमाण हे अधिक असेल, ज्यावेळी तुमची ब्लड शुगर ही अनकंट्रोल्ड असेल, रक्तातील साखरेचं प्रमाण हे अधिक असेल, त्यावेळी तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉल ट्रायग्लिसराइड वाढण्याची शक्यता अधिक असते. त्यावेळी तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे अधिक असतं आणि ते कसं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर ज्यावेळी तुम्ही गोड पदार्थ, मिठाई किंवा भात, पिष्टमय पदार्थ अधिक प्रमाणात घेता, त्यावेळी ज्यावेळी तुम्ही मैद्याचे पदार्थ किंवा फास्ट फूड देखील खाता, त्यावेळी हे पदार्थ ज्यावेळी पोटात जातात त्याचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होत असतं. याचं रूपांतर ग्लुकोजमध्ये झाल्यानंतर शरीरात इन्सुलिन नावाचं एक हार्मोन स्त्रवलं जातं आणि या हार्मोनमुळे जे शरीरातील ग्लुकोज आहे ते शरीरातील इतर पेशींना पोचवलं जातं. त्यांची रोजची कामं करण्यासाठी पेशींना जे पुरवठा केला जातो तो इन्सुलिन हार्मोनच्या मदतीने केला जातो. तर ज्यावेळी तुमच्या शरीरात अधिक प्रमाणात ग्लुकोजची निर्मिती होते, म्हणजे तुम्ही अधिक प्रमाणात गोड पदार्थ, मिठाई खात असता, तर अधिक प्रमाणात ग्लुकोज निर्माण झाल्यामुळे एका ठराविक लिमिट नंतर इन्सुलिन हार्मोन जरी शरीरामध्ये स्त्रवत असलं तरी पेशी त्याला प्रतिसाद देणं थांबवतात. अधिक प्रमाणातील साखर, अधिक प्रमाणातील इन्सुलिनची निर्मिती शरीरामध्ये झाल्यामुळे पेशींना प्रतिसाद देण्याची त्यांची क्षमता संपते. इन्सुलिनला प्रतिसाद देण्याची त्यांची क्षमता संपते आणि ज्यावेळी इन्सुलिनला प्रतिसाद देण्याची क्षमता संपते त्यावेळी ती रक्तातील जास्तीची साखर फॅट्सच्या स्वरूपात लिव्हरमध्ये साठवली जाते. त्यामुळेच फॅटी लिव्हर सारखे त्रास चालू होतात. तसेच ही जी जादाची साखर आहे ती आपल्या महत्वाच्या अवयव म्हणजे हृदय, मेंदू, किडनी याच्या भोवती फॅट्सच्या स्वरूपात जमा होऊ लागते आणि या प्रक्रियेमध्येच कोलेस्ट्रॉलची, ट्रायग्लिसराइडची निर्मिती होते आणि हे कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड आपल्या आरोग्यासाठी अतिशय घातक आहे. कारण रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये ज्यावेळी ट्रायग्लिसराइड, कोलेस्ट्रॉलचे थर जमा होतात त्यावेळी शरीराला, हृदयाला रक्तपुरवठा करण्यासाठी अडथळा निर्माण होतो. हृदयाकडून संपूर्ण शरीराला रक्तपुरवठा करताना अडथळा निर्माण होतो आणि रक्तपुरवठा न झाल्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा झटका किंवा हार्ट अटॅक येण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे नियंत्रणात ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. आता कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रणात ठेवण्यासाठी काय करायचं हे आपण पाहूयात. पहिलं म्हणजे तुम्ही तुमच्या आहारातील जंक फूड, फास्ट फूड याचं प्रमाण अतिशय कमी करा. गोड पदार्थ खाणं कमी करा. यामुळे आपोआपच तुमची साखर नियंत्रणात राहील आणि साखर ज्यावेळी नियंत्रणात असते त्यावेळी शरीरातील फॅट्सचं प्रमाण देखील कमी होतं. त्यामुळे तुम्ही पहिला उपाय म्हणजे तुमच्या शरीरात तुमच्या आहारातील या फॅट्सचं, गोड पदार्थांचं प्रमाण कमी करा. यानंतर दुसरा उपाय म्हणजे तुमच्या शरीरातील प्रोटीन इंटेक वाढवा. तुमच्या आहारातील प्रोटीन तपासा. तुमच्या आहारामध्ये प्रोटीनचा किती समावेश आहे ते तपासा. आहारात जास्तीत जास्त प्रोटीनचा समावेश ठेवा. तसंच फायबर म्हणजे काकडी, टोमॅटो यासारखे सॅलड्स देखील आहारात नियमित ठेवा. यामुळे तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स, विषारी पदार्थ, नको असलेले पदार्थ, फॅट्स शरीराबाहेर पडण्यासाठी मदत होत असते. यानंतर म्हणजे शरीराची नियमित हालचाल ठेवा. शरीराची नियमित हालचाल ही देखील फॅट्स कमी होण्यासाठी फार महत्वाची आहे. तुम्ही दररोज 1 तास व्यायाम केला पाहिजे. चालणं किंवा हलके स्ट्रेचिंग, प्राणायाम, योगा यासारखे व्यायाम प्रकार जर तुम्ही रोज दिवसातून 1 तास केलं तरी देखील तुमच्या शरीरातील फॅट्सचं प्रमाण कमी होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर हेल्दी राहायचं असेल, कोलेस्ट्रॉलचं, फॅट्सचं शरीरातील प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्हाला तुमची साखर नियंत्रणात ठेवणं आणि तुमचं एकंदरीत लाईफस्टाईल चांगलं ठेवणं हे अतिशय महत्वाचं आहे. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असते. आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.